नमस्कार. राज्याचे Gramvikas Mantri Jaykumar Gore यांना खंडणी मागून ती प्रत्यक्षात स्वीकारत असतानाच सातारमधील एका महिलेला काही दिवसांपूर्वीच अटक करण्यात आली होती. संबंधित महिलेनं दिल्लीतील एका मांत्रिकाच्या सांगण्यावरूनच जयकुमार गोरेंना ही खंडणी मागितल्याचा दावा करत सातारा पोलिसांनी अशोक छोटूलाल शर्मा या मांत्रिकाला दिल्लीतून अटक केल्याचं समोर आलेलं आहे. अशोक शर्माला लवकरच सातारा न्यायालयात हजर करण्यात येणार असून त्याच्याशी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष आणखी कोण कोण संपर्कात होतं याचा तपास आता पोलीस यंत्रणा करणार आहे. त्यामुळेच या खंडणी प्रकरणाला आता एक आणखी नाट्यमय वळण मिळालं असून नक्की हे प्रकरण काय आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha Sthambh या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. राज्याचे Gramvikas Mantri आणि माण खटावचे 4 वेळा आमदार राहिलेले जयकुमार गोरे यांनी आपले विवस्त्र फोटो एका महिलेला पाठवल्याचं प्रकरण 2016मध्ये उघडकीस आलं होतं. संबंधित महिलेनं यासंदर्भात गोरे यांच्यावर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात गोरे यांना 10 दिवस पोलीस कोठडीत देखील राहावं लागलं होतं. त्यानंतर न्यायालयात संबंधित महिलेची गोरे यांनी माफी मागितली व या प्रकरणावर पडदा पडला असं त्या महिलेचं म्हणणं होतं. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा याच प्रकरणातील काही व्हिडिओ हे सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने आपली बदनामी झाल्याचा आरोप करत संबंधित महिलेनं राज्यपालांना तक्रारीचं एक निवेदन दिलं होतं. या प्रकरणाचा पुन्हा नव्याने तपास करत असतानाच महिलेकडून जयकुमार गोरे यांना 1 कोटीची खंडणी मागितली होती आणि ही रक्कम स्वीकारताना ही महिला, जिचं नाव Charushila Mohite आहे, तिला पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. या प्रकरणात सातारा जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष Viraj shinde यांनी जयकुमार गोरे यांच्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं देखील स्पष्ट झालं होतं. आता या प्रकरणाला पुन्हा एकदा नाट्यमय वळण मिळालं असून सातारा पोलिसांकडून दिल्लीतील लक्ष्मीनगर परिसरातून Ashok sharma नावाच्या एका मांत्रिकाला अटक करण्यात आलेली आहे. सातारा पोलिसांनी मार्च महिन्यात खंडणी प्रकरणात चारुशीला मोहितेला अटक केली होती. तेव्हा तिचा मोबाईल तपासला असता ती जानेवारीपासून व्हॉट्सअप चॅट आणि व्हिडिओ ऑडिओ कॉलच्या माध्यमातून अशोक शर्माच्या संपर्कात असल्याचं समोर आलं आहे. Charushila Mohite यांनी शर्मासोबतचे सर्व चॅट आणि कॉलचे रेकॉर्ड डिलीट करून टाकले होते. मात्र सायबर तज्ज्ञांच्या साहाय्यानं पोलिसांनी तो डेटा पुन्हा मिळवला असता अशोक शर्माने चारुशीला मोहितेंना मंत्री जयकुमार गोरेंना 3 कोटीची खंडणी मागायला सांगितल्याचं समोर आल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आता हा Ashok sharma नक्की कोण आहे ते पहिल्यांदा पाहूयात. Ashok sharma हा ज्योतिषी, त्याचबरोबर Mantrik देखील आहे. दिल्लीतील लक्ष्मीनगर भागात त्याचं कार्यालय असून त्यानं ज्योतिषशास्त्राची पदवी देखील घेतलेली आहे.
देशातील अनेक धार्मिक कार्यक्रमात त्याचा सहभाग असतो. अशाच एका कार्यक्रमात जानेवारी महिन्यात त्याची आणि चारुशिला मोहितेशी ओळख झाली व त्यानंतर चारुशिला मोहितेंनी शर्माकडे सल्ला मागण्यास सुरुवात केली व त्यातूनच शर्माने मोहितेंना मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे 3 कोटी रुपयाची खंडणी मागण्यास सांगितलं. जयकुमार गोरे यांच्यावर 2017 साली सर्वात आधी चारुशिला मोहितेंकडून लैंगिक छळाचा आरोप करण्यात आला होता. त्यावेळी आमदार असलेल्या गोरेंवर गुन्हा दाखल होऊन अटक देखील झाली होती. मात्र दोघांमध्ये न्यायालयात तडजोड झाली आणि हे प्रकरण मिटलं असं वाटत असतानाच मोहितेंनी पुन्हा यावर्षी मार्च महिन्यात जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केल्यानं खळबळ उडाली होती. राज्याच्या विधिमंडळात हे प्रकरण गाजलं होतं. जयकुमार गोरेंचे सहकारी Viraj shinde यांच्याकडून 1 कोटी रुपयाची खंडणी घेताना चारुशिला मोहितेंना रंगेहात अटक देखील साताऱ्यात करण्यात आली होती. या प्रकरणात जयकुमार गोरेंच्या राजकीय विरोधकांवर चारुशिला मोहितेंना मदत केल्याचा देखील आरोप भाजपकडून करण्यात आला होता. पोलिसांनी त्यानंतर Ramraje Naik Nimbalkar, Prabhakar Deshmukh आणि Prabhakar Gharge यांची चौकशी केली, तर Lay bhari u tube चॅनलचे संपादक Tushar Kharat यांनाही या प्रकरणात अटक केली होती. आता Mantrik असलेल्या अशोक शर्माच्या संपर्कात प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष कोण होते याचा तपास पोलीस यंत्रणा करणार आहे. मंत्री जयकुमार गोरेंशी संबंधित या प्रकरणात सुरुवातीपासूनच अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप होत आलेले आहेत. अनेक नाट्यमय घडामोडी या प्रकरणात पाहायला मिळाल्यात. आता पुन्हा या प्रकरणात एका Mantrik कम ज्योतिषाची एंट्री झाल्यानं अशोक शर्माच्या चौकशीतून आणखी कोणाचं भविष्य घडतंय किंवा बिघडतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. याच प्रकरणात मंत्री जयकुमार गोरे यांची ओळख Charushila Mohite यांच्याशी एका पत्रकारानं करून दिल्याचं सांगितलं जात होतं आणि त्यानंतर साताऱ्याच्या पत्रकारिता क्षेत्रातही खळबळ उडाली होती. मार्च 2025 मध्ये पुन्हा हे प्रकरण तापलं आणि त्याचे पडसाद विधानसभेत देखील उमटायला सुरुवात झाली. त्यावेळेला याच पत्रकारानं जयकुमार गोरे यांचे राजकीय विरोधक असलेल्या एका नेत्याची आणि Charushila Mohite यांच्या बैठका पुण्यामध्ये घडवून आणल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळं आता पुन्हा एकदा या प्रकरणात एका Mantrik कम ज्योतिषाची एंट्री झाल्यानं नक्की आता या प्रकरणात कुणाचं भविष्य घडणार आणि कुणाचं बिघडणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.